नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक आहे एकोणीस हजार पाचशे त्र्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे बावीस, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे चाळीस, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे पाच हजार एकोणनव्वद क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पंच्याहत्तर, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे चाळीस. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आहे एक हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे परभणी. आवक आहे पाचशे पंचवीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे तीस, कमीत कमी दर आहे चार हजार शंभर, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे बीड. आवक आहे बेचाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे सत्तर, कमीत कमी दर आहे चार हजार एकशे एकाहत्तर, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे बावीस. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.